चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूरच्या माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. संस्थेस 50,75,000 रुपयाचा नफा, चेअरमन अजितकुमार खवाटे यांची माहिती. जयसिंगपूर येथील माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित जयसिंगपूर या पतसंस्थेस अहवाल सालात 50,75,000 इतका नफा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अजितकुमार खवाटे यांनी दिली. ते संस्थेच्या 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. प्रारंभी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ते पुढे म्हणाले, संस्थेने आज अखेर 22 कोटी 9 लाख इतके ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. संस्थेस ऑडिट वर्ग अ मिळाला असून 14% प्रमाणे लाभांश वाटप करण्यात येणार आहे. संस्थेने RTGS, NEFT सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा स्पर्धेत तालुक्यातील विजेत्या शाळांचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सहाय्यक निबंधक कार्यालयाचे प्रमोद मेश्राम, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे अध्यक्ष खंडेराव जगदाळे यांचाही यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. स्वागत सौ सीमा दळवी यांनी तर अहवाल वाचन मॅनेजर SD Jain यांनी केले. तर सभासदांनी उपस्थित केलेल्या शंकांचे समाधान तज्ज्ञ संचालक GN Patil यांनी केले. यावेळी व्हाईस चेअरमन गुंधर मगदूम, संचालक प्रमोद कवठेकर, राजेंद्र कोळी, शामगोंडा पाटील, श्रेया वांजुळे, सौ सीमा दळवी, जगन्नाथ कांबळे, प्रकाश कळंत्रे, विजयकुमार मदवाना, सच्चिदानंद जंगम, विठ्ठल पाटील, शीतलकुमार कोले, रावसाहेब पाटील, मोहन पांडव आदींसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.